नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर वेळापूरमध्ये आहे, दो गेले दोन तीन दिवस झाले. तर इथं भैयाचं गुड्डीचं संध्याकाळचं रुटीन चालू आहे. जसं की बघा, भैयांचं कोंबड्याला संध्याकाळ सोडणे, जसं की संध्याकाळी का सोडतात तर मका आहे ना, मक्याचं पीक नाश करू नये म्हणून. आणि विशेष म्हणजे कोंबड्यांना मका भरपूर प्रमाणात भैया खाऊ घालतात आणि खतावरच का खाऊ घालतात हे भैयाच माहिती सांगणार आहेत. आणि आजचा ब्लॉग मिक्स येणार आहे बरं का. तर चला आपण थोडीशी कोंबड्यांची भैयाकडनंच माहिती घेऊया, कारण की आपल्याला काही जास्त माहीत नसतं. जसं की तांदूळ जास्ती घालायचं का मका जास्ती घालायचं, कुठल्या प्लेटमध्ये कुठलं, मी ही माहिती आज भैयाकडनंच ऐकणार आहे बरं का.
कमी रोज आम्हाला पंधरा बारा पंधरा अंडी रोज सापडतात.
म्हणजे तांदळानं अंडी देत नाही ती, फक्त मोठी होती ती.
फक्त मोठा होतो आणि अशा पद्धतीनं रोज खाद्य घालतो आम्ही त्यांना.
हा, मग अंडी देते ती.
अंडी देतात आणि ते अंडी आम्ही सहा रुपयाला एक विकतो.
हा,
रोज आम्ही आठवड्याला सात आठशे रुपयाची अंडी विकतो.
आठवड्याला.
हो, एक आठवड्याला सात आठशे रुपये अंडी.
तर कुटीर उद्योग पण छान आहे.
आणि एका कोंबडीची किंमत आहे एक नऊशे रुपयाला दोन एक कोंबडा दिला आम्ही.
एक नऊशेला?
हा, नऊशेला एक कोंबडा दिला.
अरे बापरे.
म्हणजे दोन कोंबडे अठराशे रुपयाला विकले.
आणि हे कोंबडे एक तनगा, तनगाच म्हणायचं नाही ना?
त्याला कोंबडे म्हणायचे आता.
हा, नाही नाही, तनगा कशाला म्हणते ती?
नाही नाही, तलगा म्हणजे लहान असते त्याला तलगा म्हणतात. हे भाजी भाजी कोंबडी म्हणायची त्याला.
लहान असलेले तनगा काय हे काय?
हो,
तर बरंच उत्पन्न निघते कोंबड्यामध्ये बी. हा, टक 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 कशी खाते
ती कोंबडी कमीत कमी दीड ते पावणे दोन किलो कोंबडी बस.
एक कोंबडी,
हा, एक किलोच्या पुढे कंप्लीट बसतो कोंबडा.
देशी कोंबडी.
कोंबडा दोन किलो अडीच किलो बसतो.
कोंबडा मोठा आहे, एक कोंबडा लागतच वाटतं हे का नाही?
हम्म.
हे पिल्ली घरी काढली भैया, घरी काढली ती का पिल्ली सगळी?
हा हा, नाही नाही, विकत आणले का.
सगळ्या
हा, आता काढायचे त्या वर्षी.
त्या वर्षी वय अंडी ठेवून उब द्यायच.
हा. हो, अंडे तो.
आमची आजी करायची, गुड्डीची माझी आजी.
हं हं हं
हा, उब द्यायची. पाला आणून असला निलगिरीचा हे पाला आणून पाल्यावर अंडे ठेवायचे आणि त्यावर कोंबडी बसवायची का नाही?
हं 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 एकवीस दिवसात पिल्ले निघतात.
हा, एकवीस दिवसात.
आपण मशीन मधून काढत होतो तुळजापूरला असताना.
हा,
अं, एका अं, एकवीस दिवसातच काढायचो त्याच्यात.
त्यात ना वय.
हो, अडीच हजार पक्षी काढायचो गावरान.
हम्म, टेक्निक माहिती पाहिजे.
ते पुढं आम्ही साधारण आठ रुपये दहा रुपयाला पिल्लू द्यायचो.
एक पिल्लू.
हम्म. परत आम्ही एक लॉट असाच केला, हजार दोन हजार पक्षी घरीच आपण सांभाळले.
हा, घरच्या घरी.
आम्ही भाजीपाला बा मार्केटमधून कोबीचा,
आणि ही हो कांद्याचं पात, ती काकांना मी तिथे गेलते ना हळदी कुंकाला.
कांद्याची पात, कांद्याची पात, कोबीचा फ्लावरचे पाला, हो, असला आणून कटाई करून असे.
हा, खाते ते. आमच्या मळ्यात बाया आल्या ना भैया, हे नेते ते अं, पात्राची भाजी खाते ती ना?
हम्म, हम्म.
तुम्ही घालता ना याला?
हा, खात्यात ना. पात पात्र खात्यात, गवत खात्यात.
तर पात्राची भाजी बी खाते ती कोंबड्या.
मग शेतामध्ये जर पीक असेल तर त्याची पानं फोडून खाते म्हणून तर आम्ही ह्यांना संध्याकाळपर्यंत कोंडून ठेवतोय मका मोठी.
हा वरची पानं. तर बघा एक शेर मका टाकली भैयांनी, दुसरं शेर आणायला लागलेत परत कोंबड्यांसाठी. पिकांचं नुकसान होऊ नये म्हणून संध्याकाळी सोडतात. तर बरंच उत्पादन आहे. तर मला करायला कोंबड्या काय हरकत नाही, पण आपण राहतो गावात, दररोजची एक भांडणे असतात. तर आपल्यात पण आहे कुरुडा, पण नाही चालत ते, ते भांडणं नको म्हणतात आई, त्यामुळे ते आम्ही कोंबड्याचं पण सोडून दिले. आणि मळ्यात जर कोंबड्या करायचं म्हटलं ना, दुसरी गोष्ट म्हणजे मळ्यात पण सगळ्यांची पिकं भांडाभांडी होतं, त्यामुळे तिथं पण काय करता येत नाही. भैयानं आणलं आणखीन एक शेर मका, तर ही पण एक शेर विस्कटून टाकतात बघा आता मका.
आता एवढ्यात एक दहा मिनिटापूर्वी मी एक शेर मका टाकली तुमच्या देखत.
हा
आता हा काही दुसरा शेर भरून आपण विस्कटायला लागलेला.
मग कशा ह्यांची पाया मोकळ्या करायसाठी सोडताय वे?
हा, ह्यांचे पाय मोकळे करण्यासाठी, पाणी पिण्यासाठी, चारा खाण्यासाठी.
हम्म. आणि जरा बाहेर सोडलं वातावरण जरा वेगळंच हो.
हो, आता दररोज दोन शेर टाकतो मी, असेल तर दोन शेर टाकतो, आमची मिसेस असेल तर एक शेर टाकते.
दररोज दोन शेर भैया, दररोज. हा. हा, बचत करते.
बचत करते ती, म्हणते जरा खातेच कटू द्या, म्हणजे खातेच कटल्यावर की मोकळा होतो, खात शेताला शेताला खात टाकायला सोपा पडतो.
<laughs> हा हा ना. हा, हे घट्ट झालेलं असते म्हणून, म्हणून मुद्दाम तुम्ही ह्याच्यावर टाकते खतर व्हय?
हा, हे शेण टाकून घट. हो हो, ह्यामुळे ह्यांना सवय लागली. पहिलं कसं व्हायचं, आमची आई घरापाशी टाकायची, आता आम्ही इकडे उकळते
हा हा, सवय म्हणून ती सोडल्या सोडल्या इकडेच आलीत पहिले.
सवय. हा, सोलल्या सोलल्या आता येतात, आता खातात, खाल्ल्यानंतर जाऊन पाणी पितात, पाणी पिलं की मग बसतात एक दहा दहा मिनिटं इकडे तिकडे फिरतात आणि परत त्यांच्या त्यांच्या घरात खुरवड्यात जाऊन बसतात.
हा, कुरड्यात. ए हे आयडिया एक नंबर आयडिया भैया, मला हे का माहित नव्हतं आयडिया.
ते लागले बघा गवत खायला, आहे का?
हा, नैसर्गिक जरा काय तर पाहिजे की. आयडिया बघा किती भारी आहे भैयांची. बघा हे खत आहे का आता पावसाने शेणखत, ह्याच्यावर मी बसलं तर पण हे निघत नाही, इतकं घट्ट आहे. पण कोंबड्या पाच मिनिटात कोंबड्या पूर्ण उकरून उकरून त्याला ना असं भुसभुशीत, हा भुसभुशीत हलकं.
हलका
जसं की आता खत विकायचं झालं, आता ह्यांचं आता एवढं जनावरांचा व्यवसाय म्हटल्यानंतर आठवड्याला
पाच हजार रुपये गेले.
पाच हजाराला, आठवड्याला पाच हजारचं खत भैया जाते आणि गड्यांचं पण पटकन काम होऊन जाते, गड्यांचं पण पटकन भरायला.
हो, भरायला सोपं जात आहे.
बरोबर टायमिंगला ना असं पाटीमध्ये पाणी ठेवते ती. आता ही बा गुडी पण ठेवायला पाणी, तर खाते खाल्लं, ह्यांची पोटं भरली. आता मनाने अय पाणी टाका संपलंय, मनाने येऊन आता टकाटक पाणी पिते ती. सगळं माझा भाऊच करते, काय करत नाही पोरगी, काय काम करत नाही. हा तर भावाला काम लावतीये. तरी आता कोंबड्या पाणी पिले की पटकन. हा अंड्याचे पैसे मात्र बहीण घेते, पहिला पैसे द्या. होय कुठे पहिला पैसे द्या. पाणी पिऊन ना लगेच आतमध्ये जाते बरं का. आणि कुठे ह्याचं खत लय भारी बघ, आणि कोंबडीचं खत हे वेगळंच बरं का, भरपूर खत पडले. छान फोटोशूट झालं आणि फोटोशूट करता करता दिवस पण मावळला, म्हणजे अगदी वेळेत असा आमचा फोटोशूट झाला. खूप छान फोटो तुमच्याशी मी शेअर करणार आहे व्हिडिओच्या नंतर. तर जितके काढले तितके. तर हे आमच्या भैयाचे आहेत आत्याबाई, हा आत्याबाई.
आत्या.
तर या गुडीचे आते सासूबाई आहेत. तर ह्या सुद्धा दिंडीला चाललेले आहेत. तर ह्यांना सुद्धा आमच्यामुळे आठ साडेआठला जावं लागणार आहे.
ह्यांना विचार, प्रश्न विचार सांगतात सगळ्या ते.
तर आत्या कशाचा प्रश्न विचारायचा आत्याला?
विचार तुला कशाचा पूजा दिंडीचा
आत्या आहे त्या बारामती मधल्या आणि आत्याला इतकं म्हणजे ज्ञान आहे ना, म्हणजे आपलं दिंडीमधलं जे काय असेल ते ते सगळं सांगते ते आत्या.
अभंग सगळं त्यांना काय काय येते.
अभंगाचं हे ते अभंगाची आवड बी लय भारी आहे आत्याला.
आता सांगा तुम्हाला काय काय आवड सांगा तुमची.
होय आत्या, छंद कुठला आहे?
हो,
छंद सांगा.
छंद म्हणजे अभंग म्हणण्याचा.
अभंगच म्हणण्याचा ना.
हा, वारी करते म्हणा
हा
तर वारी करते त्या आत्या, बिलकुल चुकवत नाही त्या.
महिन्याची आत्या.
त्यांच्या इकडनं देहूची येते पालखी, तुकाराम महाराजांची पालखी येते.
हा, तुकाराम महाराजांची.
तिकडचं दर्शन घेऊन आत्या परत आपल्या ज्ञानेश्वर माऊलीचं दर्शन घ्यायला येते त्या.
माहेरी माहेरी
आता तुम्हाला अभंग म्हणून दाखवा बघू आमच्या गोड सबस्क्रायबर सगळ्या ताईंना.
म्हणा म्हणा एक म्हणा.
क्षीरसागरात ससी वैसला, धावोनी मजला भेटी दे, धावोनी मजला भेटी दे. शेषावरी जरी अससी निजला, धावोनी मजला भेटी देई, धावोनी मजला भेटी देई. कैलासी शिव पूजितसे तुझला, धावोनी मजला भेटी देई, धावोनी मजला भेटी देई.
अजून एक म्हणा.
दैवरोनी नामा बहत विठला, धावोनी मजला भेटी देई, धावोनी मजला भेटी.
मस्त. छान म्हणतात अभंग.
अजून एक म्हणा अभंग, छान वाटायला लागले.
होय.
हा एकदम भारी वाटायला लागले.
बर. काय माझा आता पाहतोस अंत, काय माझा आता पाहतोस अंत, धावत बाई देवराया, धावत बाई देवराया, धावत बाई देवराया. तुझ्यासाठी माझ्या जीवा होतो आकांत, तुझ्यासाठी माझ्या जीवा होतो आकांत, धावत बाई देवराया, धावत बाई देवराया, धावत बाई देवराया. अससी जरी कामामध्ये अससी जरी कामामध्ये धावत बाई देवराया, धावत बाई देवराया. ये रे देवा, ये रे देवा, ये रे देवा नामा तुझ वाहत. ये रे देवा, ये रे देवा.
नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळपासून थोडंसं चिकचिक पाऊस येत होता, तर सकाळचे वाजलेत नऊ, तर आणखीन काही झालं नाही, फक्त सकाळपासून दोन तीनदा चहाच घेतोय. तर आणखीन एकदा मस्तपैकी सगळ्यांसाठी चहा ठेवलाय. तर नानकटाई करायची बोलतेत भाचे, बघू आता गडबडीमध्ये गडबड कसं होते काय मला माहीत नाही. आणि आज निघायचं आहे आपल्या आपल्या घरी, सांगोल्याला निघायचं आहे. तर बघू आता मैदानाला गेला यश, माझ्या भाच्याचं नाव आहे, म्हणतोय की आत्या तुम्हाला तुमच्या हातचे मला नानकटाई खायचंच आहे मग. आणि इतकं सकाळी काय झालंय, रात्री जे दर्शन करायला गेलो तर यायला बरोबर वाजले रात्री दोन. तर तिथे गेल्यानंतर काय नाही, झोप बीप का आले नाही. ते यात्रा इतकी भली मोठी ना, खूप छान, खूप मोठी यात्रा. मला तर ते जतची यात्रेची आठवण आली. जतची यात्रा कशी अगदी भली मोठी यात्रा असते, तितकी मोठी आपली वेळापूरची यात्रा. किमान ना एक दोन चार किलोमीटर तरी ना भरपूर गच्च असं रस्ते भरलेले होते बरं का. अगदी जितकी पाहिजे तितकी सगळी दुकाने, भांड्यापासून ते चपलापर्यंतचे सगळे सगळी पाळणे वगैरे. तर मी तर माझ्या आयुष्यातल्या वेळापुरात पहिल्यांदा मी पालखीच्या दर्शनाला आले. आणि जेव्हा मी पुण्यात होते ना तेव्हा दोन तीन वर्ष मी सलग दर्शन घेतलेलं, पण असे यात्रेचं स्वरूप नसतं. पण इथं वेळापूरमध्ये कसं अगदी यात्रेचं स्वरूप, पाणी, प्रत्येकाच्या घरी पंक्ती, जिथे तिथे राहिलेले वारकरी, हे बघायला अगदी नयनरम्य सोहळा जो म्हणतो ते इथे बघावे बघा. तर सकाळ सकाळी सहाला आरती करून सगळी वारकरी निघून गेली. रात्रीच काय काय जी जी गाडीत आले होते ना टेम्पोमध्ये, ट्रकमध्ये, ती पुढती निघून गेले. जसं की बघा जे म्हातारे असतात ना, ज्यांना आता चालायचं होत नाही पण त्यांना वारी तर करायची आहे, ते कुठं पुढचं मुक्काम आहे का तिथं जाऊन ते आराम करत असतात. तर झालंय सकाळपासून एक दोनदा चहा. तर हिची पण कसे धारेचे जनावरे वगैरे भरपूर असं लोड आहे, सेम आपल्या अक्कासारखं. तर तिथंच ते एक दोन तास जातात. आणि घरी सगळे पाहुणे, जसे की बघा गुड्डीची आत्या आहे, परत माझ्या भैयाची आत्या आहेत आणि बरेच असे पाहुणे आहेत. म्हटलं आता बघू, यश म्हणतोय तर गेलाय मैदानाला, तर दहा साडेदहापर्यंत आवरून मी निघावं म्हणते. आणि कसं थोडंसं शेतात राहायला असल्यामुळे हे सोडल्याशिवाय पण मला इथनं हलता येईना, म्हणजे मी अडकूनच पडले असं म्हणायला काय हरकत नाही. सकाळपासून फोन येतात परिचय, मग आता किती वाजता निघायचं होतंय ते.
माझं आणि गुडीचं दोघींचं चाललंय चपाती बनवणं, तसंच इकडे शेगडीवरती नानकटाई बनवणं चाललंय. तर तिचं आप्पे पात्र आहे सात बिस्किटांचं, तर तुम्हाला जळून दाखवते. अगदी मस्त असं खुशखुशीत बिस्किट झाले आणि दोन्ही काम चालू. आणि इथं आत्यांचं नानींचं भाज्या निवडणं वगैरे चाललंय. इथं आमच्या दोघींचं चाललंय गॅसवरती चपाती बनवणं, शेगडीवर तर नानकटाई ठेवले. तर हे बघा अगदी मस्त असे खुसखुशीत आपलं नानकटाई बनवले. कलर पण अगदी छान आले. हे दोन भाच्या बसलेत माझ्या भाचे, इथे एक हाय इथे एक हाय लाजरा बुजरा. गार झाल्यावर मला खाऊन सांग कसे झालेत काय. ए खाऊन सांगा सगळेजण कसं झालं. अगदी ना फुललं एक अजून आपण बनवतोयच की. कसं झालंय गुडे?
छान झाले.
खरंच ना?
मस्त.
बरं माऊली सांगितले कळतंय मला.
खुसखुशीत झाले, खुसखुशीत.
खरं ना? तर मुलांना तर आवडलं. जाता जाता नानकटाई बनवा नानकटाई बनवा चालू होतं मुलांचं. तर अगदी थोडंसं घेतलं होतं बनवायला, जास्तीच नाही, एक दोन वाट्यावर. तर आणखीन एक भांडं लावलंय, तर इतकं पीठ शिल्लक आहे. आत्याला दे की सविताजीला नानीला. आणि कसं झालंय आत्या मला सांगा हो. नानी का?
अहो, दुधाच नाही ते, बिगर दुधाचं आहे.
हा दुधाचं नाहीये म्हणा, तुपातलं आहे.
दुधाचं नाही. दूध
बरं आत्या तुम्ही सांगा हो. आत्याकडं जाऊ. हम्म छान झाले ना? तर चला मी पण खाते, सगळेच खातायत तर तसं मी पण खाते. आणि गुडी म्हणते आज पिटाळ लागत नाही काय नाही, अगदी छान. तर माझ्यापेक्षा कलर छान आला ह्या बिस्किटांना.
छान झाले चणे.
फक्त एवढंच बदल केला, ह्याच्यामध्ये मी रवा नाही घातला, ह्याच्याकडे रवा नव्हता, तर ह्याच्यापुढे रवा घातलं नाही तर बरंच आहे का ना. हम्म अगदी सॉफ्ट खातो आणि चपाती बनवते आता. तर चला तयार होऊन सगळे पाहुणे एकदाच निघालेत. हे आजी निघाले, आत्या निघाले, मी निघाले. आता पटकन निघतो कारण की आबाळ पण आलंय आणि एस टी मिळायचे चान्सेस पण थोडेसे कमी आहे. एस टी मिळायचं जरा मुश्किलच आहे, पण आणखीन सगळे इथेच काहीतरी काय झाडं बिडं बघणं चाललंय. तर सगळे पाहुणे एकदमच चाललंय ना. आता बघू पांडुरंगालाच काळजी, लवकर मिळाल तर ठीक आहे, कारण की दुपारचे इथेच वाजलेत बारा. तर बघू आता घरी जायचं कसं तरी जाऊन घरी एकदाच पोचायचंच आहे मला आज. पंढरपूरला ना यात्रा असल्यामुळे सगळे जादा बसेस आता पंढरपूरला सोडण्यात आलेले. तर हे बघा इतकी गर्दी आहे, जबरदस्त गर्दी. पंचेचाळीस माणसांची सीट आहेत, पण ऐंशी पंच्याऐंशीच्या वरती माणसं आहेत. अगदी उभायला सुद्धा जागा नव्हती. पंढरपूरच्या यात्रेमुळे इतकी गर्दी आहे ना एस टी मध्ये. मी तर बसली खाली. हे बघा असे पायथ्याशी भरपूर अशी गर्दी आहे. जे उभे राहतो उभे, म्हटलं खाली आपलं कम्फर्टेबल बसून, तर एकदम मस्तपैकी मांडी घालून बसले. मी पण बसली आणि या मावशीला पण बसवली. <laughs> एस टीत इतकी गर्दी आहे ना, तर सगळे बसले खाली मस्तपैकी. उभा राहणार उभा राहिलेत, बसणारे बसले. आता बरं वाटतंय ना हो मावशी? हम्म.
सांगोल्याच्या स्टँडवरती यायला बरोबर एक तास लागले आणि मध्येच ट्रॅफिक इतकं होतं ना वारकरीमुळं, तर त्यामुळे तिथं भरपूर उशीर झाला. तर बघा सई परी न्यायला आले आईला.
किती दमलो.
आईला अशी कमेंट आली होती की सई परीशिवाय तुम्हाला करमतंय का, कुठल्या आईला लेकराशिवाय करमणार नाही. पण जी मला आपदा झाली ती मुलांना आपदा नको, ह्यासाठी मी सई आणि परीला दोघीला नेलेले नव्हते. तर आई नसताना किती छान छान असं बघा हेअरस्टाईल केले दोघींनी. बघू इकडे करमला आई नसताना.
नाही,
आणि हे थांबले तिथं, बघा तिथं हे थांबले तिथं.
थोडं थोडं.
जाऊ आता बाबांकडे. कुठं कुठं?
अगं
हा
तू तू इतका मोठा प्रवास केला आणि आम्ही दमलो.
हा
एक तास झाला आम्ही बसलो इथं.
तर ह्यांनी सईपर येऊन एक तास झाला.
मी म्हणले
अग रस्त्यात अडकली ती गाडी वारकरी असल्यामुळं.
तीच ना की तुम्ही अजून एक वेळापूरची गाडी आली, त्यात काय नव्हतं, तू नव्हती, अकलूज आली ती तिथनं बैलगाडीवर यायला लागली.
हा त्यात हा हा असं झालं.
मी म्हणलं चालत येत. मग त्यातले एक काका म्हणले नाही ट्रॅफिक आहे तिथं गाडी.
<laughs> हा म्हणले ना चलो बाबा थांबले तिथं. मोठी गाडी आणली की गाडी आणली बाळा? मोठी गाडी आणली आईला नेण्यासाठी. बापरे चला.
रोज आणलाय रोज.
होय चला. तर आपल्या इथनं पण हे बघा आषाढी एकादशीची पायदिंडीचे आहेत बर का वारकरी.
खूप गेल्या भारी.
हो होय परे, काय घ्यायचंय तुला? सँडल. तर परीला परीची थोडीशी खरेदी आहे, त्याची चप्पल पण थोडीशी खराब झाली. पण शाळेत जाताना सँडल कशाला बाळा? आ नाही हे बघा असं असतंय. तर परीची थोडी खरेदी करायची आणि मुलं काय खातात का बघायचं. मेन मला पण थोडीशी नॉर्मल भूक लागली. तर काय तर सई परी जर संघ असेल तर काय वाटत नाही.
आई, मी आजीला मदत केली सकाळी गोळा करायला चपातीचे.
काय केलं ते? अगो बाय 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 बाय, कोण सबस्क्रायबर भेटले होते म्हण बैठकीला आज रविवार ना.
किती पाहिजे तर बैठकीला गेलते. हा
तर चाललो आम्ही आता खरेदी करण्यासाठी.
हा सबस्क्रायबर भेटलेले.
काय बोलले तुला?
अगं आम्ही तिघ तिथं माझं माझी पण खरेदी होती, मला पण बोते पाहिजे होते ना, तर ते आम्ही करून आलो.
हा हा
तेव्हा आम्हा तिघांना बघून एक सबस्क्रायबर सापडलेले. तू आली का विचारते?
छान वाटलं.
आई गेडीचेच होते पण.
हा गिरडीचे होते म्हणे. तर चला जरा आता आपल्या आपल्या गाडीत बसल्यावर बरं वाटायला. एसटीत जरा गर्दी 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 हो.
आई ते तुझी वाट बघत होते. आणि मग बाबा काय म्हणले की जे गेले वेळापूरला ते बघ, ते म्हणले आम्हाला माहिती.
होय हा हा.
आनंद वाटे मनाला
तर एका ठिकाणी मी तरी बसले, सई परी आणि हे इथं शेजारी एक शॉप आहे. तर म्हणजे आपलं जे काय आपलं हे लिहिलेलं असतं ना गाडीवरती नावं वगैरे लिहायचं, लोगो वगैरे असतं त्याचं. तर बरेच दिवस झालं गाडी घेतल्यापासून चाललं की आपलं गाडीवरती काय नाव द्यायचं, काय नाव द्यायचं. तर आपलं पूर्ण जग आहे ते सई सौम्याच्या भोवतीच फिरते बरं का सगळं. तर saee soumya sisters असं गाडीवरती असं आपलं लोगो द्यायचं आहे. तर हे देत आहेत म्हणजे सांगतायत त्या दादाला, तर मीच बघते आणि दाखवते. काय ठरलं, काय लिहायचंय चॅनलचा? saee soumya sister channel म्हणजे saee soumya sister. तर असे अक्षरे जे आहेत त्यातले निवडायचे आणि हे ह्या आमच्या जगाचे लिहायचे. बापरे किती मोठी दिंडी आली हो. ही दिंडी बघा, आज दिंडी आज दिंड्याचं इकडे. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कुठली दिंडी काका? गोवा. बाप रे, गोव्यावरनं दिंडी आली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बापरे खूप लांब ना आलाय की, गोव्यावर आलाय का चालत? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. परी घे प्रसाद, आम्ही तुम्हाला द्यायचं, तुम्ही आम्हाला देताय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली, स्वागत आहे आमच्या पंढरपूर मध्ये. रामकृष्ण हरी, झालं जवळ आहे पंढरपूर इथनं आता. रामकृष्ण हरी. परी केळी घे, सई केळी घे. बापरे रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी काका, मावशी, माऊली, रामकृष्ण हरी माऊली. ए केळी घे सोनू, लवकर घे, पळायचं आजीला पुढं. रामकृष्ण हरी मावशी. बापरे, ही जी दिंडी आहे ना, तर ही दिंडी आहे गोव्यातून दिंडी आलेली बरं का, खूप लांबून आलेली.
आई, केळा का देता?
किती दिवस लागले दादा गोव्यातून येताना? पंधरा दिवस. पंधरा दिवस झाले. तर हे सगळे आलेत बरं का गोव्यातनं. आम्ही त्यांना अन्नदान करायचं सोडून आम्हालाच हे लोक केळी देऊन गेले.
आई, भरलं.
चला तर आ परीचं सईचं हात भरलं. हे बघा, सगळे आम्हाला दिलेत केळी.
का काय देता?
हा, त्यांना भरपूर देतात ना रस्त्यात. जस जसं पुढे जाईल तसं आपल्यासारखे अन्नदान करणारे लोक बरेच असतात. तर असं केळी वगैरे वाटतात ना त्यांना, केळी खाऊचं जे काय सामान, म्हणजे जे आजारी बिजारी पडले असतात त्यांना टॅबलेट्स असं काही काही देतात. थोडंसं वेळापूरचं, थोडंसं सांगोलचं, थोडंसं माझ्या प्रवासातलं आणि किती दगदग झाली आणि कशी आली तोवर माझं मला माहिती आहे, कारण की वारी आहे त्यामुळं इतकं त्रास होणारच हे मला आधीच माहिती होतं. काही हरकत नाही, शेवटी आपलं वारकऱ्यांसाठी. आणि बघा, थोडीशी नॉर्मल भूक लागली होती सई परीला पण मला पण. एका छानशा हॉटेलमध्ये आलो तर कोणाला काय पाहिजे ते नाश्ता मागवून घेतला आणि थोडंसं बारीक पाऊस आणि पावसामध्ये असं गरम गरम खूप छान वाटत होतं. तर असा आजचा मिक्स ब्लॉग होता, कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाय.